हो आरती ताई, कामे सुचू देत नाही. टकले मावळे, पडशील नव तू. अ पागल, चांगली चांगली उभी राह, उभी राह, उभी राह बेटा. अ माऊ, अमा पिल्लो, उभी राहा ना. हुशार आहे ना तू? बरं दादा, काही हरकत नाही. काम आधी, बाकी सर्व नंतर. तू बोलती का आरती मावशीशी? घे इकडे पाय, इकडे पाय ना, हे पाय, हाय कर. अ टकले मावळे, हाय कर ना. पडली तर विचार करा. करतो मी जेवण एकदा ताई, करतो मी जेवण एकदाच ताई. <laughs> हो का म्हणतात? आम्ही दहा टाईम नाही करत, आम्ही बी एकदारच करता. इकडे माऊ. हो हो आरती ताई, अमोल दादा म्हणतो. अय माऊ, अटकले, इकडे बघ. अ माऊ, मला वाटलं दहा टाइम करत असेल मनीषा. नाही, तेच ना एकदा तुम्ही म्हणता एकच टाइम जेवतो म्हटलं, आम्ही बी एकच टाइम जेवतो, आम्ही दहा टाइम नाही जेवत. हा, आरती ताई म्हणते माझी छकुली किती गोड दिसते बया, लाल लाल फ्रॉक मध्ये. वाव, बघ मग, वाव. तू काय घातलं आज मग? आरती मावशी सांग काय घातलं. वाव, बघ तुले वाव म्हणताय, वाव. मटकील ते माऊ, मटकती तू. अय परी, अपरी. अमोल दादा बाय बाय. का बरं बाय बाय? थांबा की, कुठं चालले पडून? कुठं पडून चालले? थांबा. माऊ, अ माऊ, जेवण करत आहे मनीषा ताई मी. ओके ओके अमोल दादा, करा करा, निवांत जेवण करा. माऊ, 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 नको नको, चॉकी देतो चॉकी. आरती मावशी बघ चॉकी पाठवली तुला. वाव वाव.
इकडे बघ, हाय कर, हाय मग हाय कर. अ माऊ, अ पागल माऊ, तिला पहिला आरसा पाहू दे, मग आपल्याला उत्तर देईल ती. लयच नाटकं करते बाबा. वाव वाव. माय लय नाटकुले. लिपस्टिक लावायला पाहिजे तिला, टिक्का लावायला पाहिजे. लिपस्टिक लावते, टिक्का लावते. ते लिपस्टिक दिसली नाही की पेन घेते आणि पेन लावते गाल ते होटाले लावणं, पेना पेनानं लावते होटाले. ले नाटकं करते, ले नाटकं करते. पडशीन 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 तू. इकडे बघ. अ माऊ, हे बघ. नको बाबा, नको. हे बघ, ते आरती मावशी बघ काय म्हणते. नको नको, मोबाईल नको. हा लपून ठेवला मी मोबाईल. काय पाहिजे? नको मोबाईल लपून ठेवू आपण.